जे लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं खासदारांना निलंबित केलं जातं, असं उभं राहिलं तरी जागेवर त्यांना निलंबित केलं जातं, तर काय लोकशाहीचं मर्डर करायचं काम चालू झालं या देशामध्ये अध्यक्ष महाराज?
जसं संविधानामध्ये आपण आपले अधिकार शोधतो तसे सन्माननीय Nana Patole साहेब आपल्यावर काही जबाबदाऱ्या, कर्तव्य आहे, आपल्या काही शिष्टाचार आहे, आपल्या काही मर्यादा आहे. अरे आत्ताही नोंद करतो नाना भाऊ, अरे तुम्ही कधी भारतीय जनता पार्टीत आली याची नोंद माझ्याकडे आहे.
अध्यक्ष महाराज, माझा पॉईंट ऑफ ऑर्डर असा असा अध्यक्ष महाराज की विरोधी पक्ष नेते उभे होतात, त्यांचा लाईटच चालू होत नाही, हा एक आहे ते, कारण की आपलं परंपरा नाही अध्यक्ष महाराज, आपण ते सिस्टीमच लावलेलं आहे. मगाशी विरोधी पक्ष नेते वारंवार उभे होत होते, त्यांचा लाईटच तिथं लागला जात नव्हता, त्यांना बोलायला संधी दिली नव्हती. एक अध्यक्ष महाराज. दुसरं, आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की आमच्या विरोधी पक्षांना एकही निधी राज्य सरकारच्या या पुरवणी मागण्यामध्ये आम्हाला मिळालेला नाही अध्यक्ष महाराज. त्याच्याबद्दलचं एक गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आपण आमच्या सुरक्षा आपली जबाबदारी आहे. दुसरं अध्यक्ष महाराज, एक मिनिट, आता हे यांना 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 बसून बसून बोलतात त्यांना सांगा. अध्यक्ष महाराज, तिसरा महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, आपण सुप्रीम आहात अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं खासदारांना निलंबित केलं जातं, असं उभं राहिलं तरी जागेवर त्यांना निलंबित केलं जातं, तर काय लोकशाहीचं मर्डर करायचं काम चालू झालं या देशामध्ये अध्यक्ष महाराज? त्याचा आम्ही निषेध नाही केला पाहिजे अध्यक्ष महाराज. या सभागृहामध्ये एकमताचा ठराव झाला पाहिजे केंद्र सरकारच्या त्या याच्यामध्ये अध्यक्ष महाराज.
नाना भाऊ, तुमच्याकडनं अपेक्षित आहे की
हे काय चाललंय या देशामध्ये अध्यक्ष महाराज?
एक हे बघा, हे बघा,
अध्यक्ष महाराज, लोकशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली पण अध्यक्ष महाराज.
राहू दे भाऊ, राहू राहू दे, राहू दे,
काय बरोबर आहे, काय नाही बरोबर आहे, काय नाही बरोबर आहे, हे काय नाही बरोबर आहे, काय?
देतो समज देतो, मी सांगतो त्यांना, मी सांगतो त्यांना, मी सांगतो. बसा बसा बसा, बसून घ्या. बघा, एक लक्षात घ्या, नाही नाही, हे बरोबर नाही. हे बघा, ह्या सभागृहात, या सभागृहात नाही, नानाभाऊ बसा, नानाभाऊ बसा, पृथ्वीराज चव्हाण साहेब बसा, थोरात साहेब बसा, विरोधी पक्षनेते बसा, सुधीर भाऊ जरा आपण बसा. ठीक आहे, बसा बसा. रुलिंग पाहिजे, रुलिंग हवंय की नको आहे? नानाभाऊ रुलिंग हवंय की नको आहे? नानाभाऊ, आपण आपण इकडे एक प्रश्न उपस्थित केला, आपल्याला रुलिंग हवं आहे की नको आहे? हवं असेल तर खाली बसा. नाही नाही, त्यांच्या
संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आपण सव्वीस जानेवारी सव्वे अध्यक्ष महाराज
मी रुलिंग देतो, दोघांचाही ऐकून रुलिंग देतो, दोघांचाही ऐकून रुलिंग देतो, दोघांचाही ऐकून रुलिंग देतो.
सव्वीस जानेवारी पासून आपण संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आपण सुरू करतोय. जसं संविधानामध्ये आपण आपले अधिकार शोधतो तसे सन्माननीय Nana Patole साहेब आपल्यावर काही जबाबदाऱ्या, कर्तव्य आहे, आपल्या काही शिष्टाचार आहे, आपल्या काही मर्यादा आहे. उपराष्ट्रपती महोदयांनी राज्यसभेमध्ये केलेल्या निर्णयाबद्दल तुम्ही पत्रकार परिषदेत बोलता तोपर्यंत ठीक आहे, ही संविधानाची सभा आहे, तो त्यांचा अधिकार आहे. उपराष्ट्रपतीबद्दल नक्कल करायची, त्याचा व्हिडिओ घ्यायचा, जसं हे करणं अयोग्य आहे तसं त्यांच्या निर्णयाच्या संदर्भात त्यांच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये सभागृहात जर आपण चर्चा सुरू केली तर या सभागृहाचा मोठेपणा वाढत नाही. असा आहे की या सभागृहात अनेक मी सांग मी सांगतो ना, हो हो माझे प्रोसिडिंग दाखवा, मी व्यक्तिगत नोंद करतो. नाना भाऊ, अरे आत्ताही नोंद करतो नाना भाऊ, अरे तुम्ही कधी भारतीय जनता पार्टीत आली याची नोंद माझ्याकडे आहे. हो राहू द्या, काय राहू द्या, का लागतं आता. असं आहे, कमीत कमी तुम्ही राज्यातल्या विधानसभेबद्दल जे बोलायचं ते बोला ना, पण तुम्ही तिथं का निलंबित केले, तिथं काही तुमचे गुण वाढणार आहे का, असं करू नका. संविधानाच्या चौकटीमध्ये सभागृहात चर्चा झाली पाहिजे.
ठीक आहे, नाही नाही बसा नाना, रुलिंग देतो, बसा. नाही बसा, म- तुमचं ऐकलं मी, त्यांचं ऐकलं, आता बसा. हा विषय काय वाढवायचा नाहीये, आपण बसा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.